नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आणि आपण पाहताय T L N Marathi. कडेगावमधील शिवशक्ती फाउंडेशनचे सर्वेसर्वा प्रमोद मांडवे यांनी शेतकऱ्यांना गंडा घालणाऱ्या चोराला धडा शिकवण्यासाठी काही दिवसांपूर्वी बँक ऑफ इंडिया समोर आंदोलन छेडलं होतं. सदर आंदोलनाच्या दरम्यान कडेगावमध्ये नोटा उधळत निषेध करण्यात आला होता. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांसह मांडवे यांनी दिनांक दहा एप्रिल रोजी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. गाणी म्हणत लोकशाही मार्गाने बँक ऑफ इंडिया शाखा कडेगावच्या समोर उपोषण करण्यात आले. मात्र कडेगावचे पोलीस निरीक्षक बहिर यांनी सदर मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही केली असून अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवला असल्याचं सांगितलंय आणि त्यांनी दिलेली माहिती आणि आश्वासनानंतर हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय.
दीड महिन्यापूर्वी बँक ऑफ इंडियामध्ये जो ओ टी एसच्या नावाखाली जो भ्रष्टाचार झाला आहे, बँक ऑफ इंडियाचा जुना मॅनेजर राजेश कुमार ह्यानं शेतकऱ्यांची फसवणूक करून जी कर्जाचे पैसे ओ टी एस करताना ज्या शेतकऱ्यांनी कर्जाचे पैसे भरले त्यातले काय पैसेच बँकेत भरलेत आणि वरचे पैसे स्वतः खाल्लेत. तर त्याच्या संदर्भात आम्ही दीड महिन्यापूर्वी इथं बँकेच्या पुढं नोटा उधळून आंदोलन केलं होतं. त्यावेळी बँकेनं आम्हाला शब्द दिलेला की आम्ही लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करू, पण दीड महिना झाला तरी त्या मॅनेजरची फक्त बदली झाल्या, कुठलीही कारवाई झाली नाही. त्याचबरोबर बँकेत जी प्रकरणं प्रलंबित आहेत त्या प्रलंबित प्रकरणावर, कर्ज प्रकरणावर यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. गोरगरीब लोकांनी, उद्योजकांनी ही लोकं कर्जासाठी हेलपाटे घालायला होतात आणि त्यांच्याकडे पैसे मागतात. वेगवेगळ्या योजनांच्या योजनामधील कर्ज प्रकरणं, महामंडळाची कर्ज प्रकरणं अशा प्र कर्ज प्रकरणासाठी ह्या बँक ऑफ इंडियामध्ये पैसे मागितले जातात. त्याचबरोबर ओ टी एस खाली इथं मोठा भ्रष्टाचार झाला आहे म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं. दीड महिन्यात काय कारवाई झाली नाही म्हणून आजपासून आम्ही आम आमरण उपोषण करत होतो. सकाळी आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. दुपारच्या दरम्यान बँक ऑफ इंडियाचे कोल्हापूरचे साहेब इथं आलेले होते, पण ह्या शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यायसाठी त्यांना आमच्याजवळ यायला वेळ मिळाला नाही. ते आमची भेट न घेताच व्ही आय पी सारखे निघून गेले. ह्याच्यावरनं बँक ऑफ इंडिया किती संवेदनशील आहे, बँक ऑफ इंडियाला किती शेतकऱ्या शेतकऱ्यांच्याबद्दल सहानुभूती आहे हे लक्षात आलं. ज्या मॅनेजरनं शेतकऱ्यांनी फसवलं तसं बँकेलाही फसवलं, कारण जे पैसे शे शेत शेतकऱ्यांनी भरले ते बँकेत जाणार जाणार होते, बँकेच्या प्रॉफिटमध्ये जमा होणार होते, पण त्या मॅनेजरनं ते पैसे स्वतःकडे ठेवून घेतले, भ्रष्टाचार केला, शेतकऱ्यांना पण लुटलं आणि बँकेला पण लुटलं. त्यामुळं बँकेचं पण आणि शेतकऱ्यांचं पण नुकसान झालंय. असं असताना बँकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत कोल्हापूर झोनचे, त्यांनी आमची भेट न घेता किंवा वास्तविक परिस्थिती जाणून न घेता फक्त बँकेत एसीत बसून ते बाहेर निघून गेले. त्यांना उन्हात यायचा त्रास होत होता. त्यामुळं बँकेतनं ह्या ह्या बँकेच्या ह्या वागणुकीमधनं बँकेची संवेदनशीलता किंवा शेतकऱ्यांच्या प प प्र विषयी असलेली आत्मीयता लक्षात येत्या. आज कडेगाव पोलीस स्टेशननं किंवा क कडेगाव पोलिसांनी आम्हाला विनंती केली की आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची प्रक्रिया केलेली आहे. डी वाय एस पीकडं तसा प्रस्ताव पाठवलेला आहे, लवकरात लवकर त्या मॅनेजरवर गुन्हा दाखल होईल, तुम्ही उपोषण माघारी घ्या. म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज उपोषण माघारी घेतोय, आमरण उपोषण. पण जर त्याच्या त्या मॅनेजरवर गुन्हा दाखल झाला नाही, आमच्या जे जी कर्ज प्रकरणं इतर लोकांची प्रलंबित आहेत ती कर्ज लोकांनी दिलेली नाहीत, त्यांचे अर्ज प्रलंबित आहेत, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही पुन्हा या बँक ऑफ इंडियाच्या विरोधात बँक ऑफ इंडियाच्या पुढं ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं करू, असा या निमित्तानं मी इशारा देतोय. धन्यवाद. डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
रक्ताच्या सिमेंटान धरण बांधतो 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 आम्ही.
सुख तुम्हाला दुःख आम्हाला,
सुख तुम्हाला दुःख आम्हाला.
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
कष्ट करतो आम्ही, शेती पिकवतो आम्ही,
कष्ट करतो आम्ही, शेती पिकवतो आम्ही,
घामाने भिजून या धान्य उपजतो आम्ही,
घामाने भिजून या धान्य उपजतो आम्ही.
घामाने.
आज बँक ऑफ इंडिया कडेगाव शाखेच्या समोर प्र प्रमोद मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेत जो चाललेला आहे भ्रष्टाचार त्याच्या बँकेच्या विरोधात उपोषणाला बसलेलो आहोत. वास्तविक पाहता ही बँक ऑफ इंडिया सर्वसामान्य लोकांची बँक ऑफ इंडिया आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोक येऊन या बँकेत व्यवहार कर करावा या उद्देशानं गेली चाळीस पन्नास वर्ष झालं बँक काम करत आहे. पण अलीकडच्या काळामध्ये या बँकेमध्ये फक्त जे पुढारी लोक आहेत त्यांनाच मान सन्मान मिळतोय, सर्वसामान्य लोक आहेत त्यांना ह्या बँकेत मान सन्मान मिळत नाही, गाडीची किंमत दिली जात नाही. एखादा सर्वसामान्य माणूस थोड्याशा कामासाठी आला तरी ह्या बँकेत जवळजवळ दहा पंधरा हेलपाटं मारावं लागतात, तेव्हा त्या माणसाचं काम होते. त्याचबरोबर ह्या बँकेत गेली एक वर्ष झालं वन टाईम सेटलमेंटच्या नावाखाली बराच मोठा भ्रष्टाचार चालू आहे. एम I D सीमध्ये जे प्रकल्प चालू होते ते वन टाईम सेटलमध्ये निकाली काढले जातात आणि वास्तविक पाहता त्या ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तो प्रमोद मांडवेनं माहितीच्या अधिकाराखाली तो भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे, परंतु त्याची दखल घेतली जात नाही. गेल्या वेळी मोठ्या प्रमाणात आंदोलन के नोटा उधळून ह्या बँकेच्या विरोधात आंदोलन केलं होतं, त्याची सुद्धा दखल घेतली नाही. आज रोजी आम्ही इथं बसलोय, जोपर्यंत तो वन टाइम सेटलमेंटचा घोटाळा बाहेर येत नाही तोपर्यंत प्रमोद मांडवे आणि आमच्या सर्व संघटना इथून उठणार नाहीत. वास्तविक पाहता या वन टाइम सेटलमध्ये एक लाखाचं प्रकरण मिटवलेलं आहे, पण रजिस्टरला जर बघितलं उदाहरण देता, एक लाखाचं प्रकरण जर मिटवलं एक लाखात आणि रजिस्टरला जर बघितलं तर तेच प्रकरण पन्नास साठ हजारात मिटलेलं असते. म्हणजे रजिस्टरला सरकारला नोंद पन्नास हजाराची आणि प्रकरण मिटवलेलं असते एक लाखात, म्हणजे पन्नास साठ हजार रुपयाचा असे हजारो प्रकरण मिटवलेले आहेत. अशा पद्धतीने ह्या बँकेचा मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. तो घोटाळा करणारे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यापर्यंत जोपर्यंत कारवाई होत नाही त्या अधिकाऱ्यांच्यावर तोपर्यंत हे उपोषण असं जर चालू राहणार आहे. आणि ह्या उपोषणात आता आचारसंहिता आहे, या उपोषणात जर बरं वाईट काय झालं तर सर्वस्वी जबाबदार बँक राहणार आहे, याची बी दखल बँकेने घ्यावी.
तुफान वारा पाऊस दारा मुळे ना माशिवे,
तुफान वारा पाऊस दारा मुळे ना माशिवे.
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही,
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही.
रक्ताच्या सिमेंटान धरण बांधतो आम्ही,
रक्ताच्या सिमेंटान धरण बांधतो आम्ही.